श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 23 मे रोजी आलेले आहे बुद्ध पौर्णिमा आणि या दिवशी आपण अत्यंत प्रभावी असा आपल्या मुख्य द्वारावरती एक उपाय करायचा आहे. उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण हा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावी आहे. 23 मेला पौर्णिमा आहे. पौर्णिमा 22 तारखेलाच लागते, परंतु उदय तिथीनुसार पौर्णिमा जी आहे ती 23 मे रोजी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत प्रभावी असतो. या दिवशी कोणतेही उपाय तपाय केले तर ते नक्कीच शुभ फलदायी ठरत असतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त उपाय सेवा या दिवशी करायला हव्यात. सर्वात प्रथम उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाकून सुद्धा तुम्ही आंघोळ करू शकता, कारण गंगाजल टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील बरेचसे कष्ट, दुःख, त्रास जे आहे ते दूर होतात. तुम्ही जर पौर्णिमेच्या दिवशी असं करत असाल तर ज्यांना शक्य असेल त्यांनी एखाद्या पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान केलं तरीसुद्धा चालतं, परंतु आता हे प्रत्येकाला शक्य नाही, म्हणून गंगेचं पाणी असेल तर ते थोडंसं मिक्स करायचं आणि आंघोळ करायची. त्याच्यानंतर थेट आपला मुख्य दरवाजा जो आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे, कारण दोन दिव्यांचा अद्भुत उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरतीच करायचा आहे. मुख्यद्वार स्वच्छ करायचा. स्वच्छ करण्यासाठी पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हे पाणी जे आहे ते मुख्यद्वारावरती शिंपडायचं. तुमच्याकडे जर अंगण असेल तर तुम्ही अगदी बादलीभर पाणी असेल तर तेवढंसुद्धा तुमच्या मुख्यद्वाराच्या समोर शिंपडू शकता, कारण जेवढी मोठी जागा हळदीच्या पाण्याने व्यापली जाईल तितकीच माता लक्ष्मी तुमच्या घरावरती प्रभावी होणार आहे आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. अशा पद्धतीने छोटा मुख्यद्वार असेल तर तो मुख्यद्वार जो आहे तो हळदीच्या पाण्याने पुसून घ्या. त्याच्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्यद्वारावरती छान अशी रांगोळी काढायची आहे, शुभचिन्हे काढायची आहे. मुख्यद्वारावरती ओम, स्वस्तिक अशी जी शुभचिन्हे आहे ती हळदी कुंकवाने तुम्हाला काढायची आहे. त्याचबरोबर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्यावरती जे लक्ष्मीचे पावलं असतील त्यांची सुद्धा पूजा करायची आहे आणि याच्यानंतर दोन दिवे घ्यायचे आहे. आता ह्या दिव्यांचा उपाय करण्याच्या अगोदर आपली देवपूजासुद्धा झालेली असावी आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला सूर्योदयाच्या वेळीच करायचा आहे, म्हणजे तिकडून सूर्योदय होत आहेत याच कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर याच्यासाठी आपल्याला दोन मातीच्या पंत्या घ्यायच्या आहे. पंत्या ज्या आहेत त्या मातीच्याच असाव्यात. त्याच्यानंतर आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये खोबरेल तेल असतं, तर दोन वाती घ्यायच्या आहेत. या वाती ज्या आहेत त्या खोबरेल तेलामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये दोन खोबरेल तेलामध्ये भिजवलेल्या वाती घाला. त्याच्यानंतर प्रत्येकी दिव्यामध्ये 11 अखंड अक्षदा घालायच्या आहे, एक अख्खी लवंग, अखंडित अशी लवंग घालायची आहे आणि एक कापराचा तुकडा घालायचा आहे. हे दोन दिवे जे आहेत ते देवघरामध्ये देवासमोर प्रज्वलित करायचे आहे. आपले इष्टदेवता असतील त्यांना प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय माझ्या घरामधील दुःख, त्रास दूर होण्यासाठी करत आहे. त्याचबरोबर माझ्या आयुष्यामध्ये माझी आर्थिक परिस्थिती सुधारत नाही आहे, माझ्या आयुष्यामध्ये सुख नाही आहे, ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या तुम्ही आपल्या इष्टदेवतांना सांगायच्या आहे, सूर्यदेवतांनासुद्धा सांगायच्या आहे. कारण आपण ही पूजा जी आहे ती सूर्योदयाच्या वेळी करत आहोत आणि यातला एक दिवा जो आहे तो आपल्याला घेऊन जायचा आहे आपल्या मुख्यद्वारामध्ये. लक्षात ठेवा, तुम्ही मुख्यद्वार अगोदरच स्वच्छ करून घ्या, कारण आपल्याला जर तिथे दिवा लावायचा असेल तर आपला मुख्यद्वार स्वच्छ, नीटनेटका आणि निर्मळ असायला हवा. तर हा जो दिवा आहे याचं तोंड आपल्याला पूर्व दिशेकडे करून लावायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्याच देवघरामध्ये ठेवायचा आहे. माता लक्ष्मी असेल, इष्टदेवता असेल किंवा मग तुम्ही पौर्णिमेची वेगळी पूजा मांडत असाल तर तिथे सुद्धा माता लक्ष्मीसमोर तुम्ही हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवू शकता. साधारणतः अर्धा पाऊण तास चालेल इतकं आपण तेल त्याच्यामध्ये घालायचं आहे. नंतर दिवा शांत झाला, घाबरायचं नाही, काही नाही. यातल्या ज्या वस्तू आहे त्या तुम्ही एखाद्या झाडाच्या बुंध्याशी टाकून द्या आणि हे दिवे तुम्ही प्रत्येक येणाऱ्या पौर्णिमेला पुन्हा वापरू शकता किंवा तुमच्या रेग्युलर दिवे जे लावतात त्याच्यामध्ये सुद्धा हे दिवे जे आहे ते तुम्ही वापरू शकता. हा उपाय 2-3 पौर्णिमा करा, तुमच्या घरामध्ये खूप चांगला प्रभाव तुम्हाला दिसून येईल. फक्त अट एवढीच आहे की हा उपाय सूर्योदयाच्या वेळी करायचा आहे. इतका अद्भुत उपाय आहे की आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, आपले दुःख, त्रास, यातना ज्या काही आहे त्या दूर होतात. फक्त 1-2 पौर्णिमा जरी केला तरी त्याचा इफेक्ट जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. पूर्वापार चालत आलेल्या प्रथांपासून किंवा पूर्वापार जे आपले लोक आहेत, आजी असेल, आजोबा असेल किंवा मग बाकीचेही लोक आपल्याला हा उपाय करताना दिसतात आणि हा उपाय प्राचीन काळापासून केल्यामुळे बऱ्याच जणांच्या घरामध्ये याच्यामुळे सुखशांती नांदत आहे. ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.